मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला असेल. काही लोक तुम्हाला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करतील. इतरांच्या प्रभावाखाली येऊ नका. ऑफिसमध्ये तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी फायदेशीर असेल. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला लवकरच व्यवसायात नफा मिळेल. तुमच्या व्यस्त वेळापत्रकातून मुलांसाठी थोडा वेळ काढा. प्रेमिकांनी एकमेकांवर विश्वास ठेवावा. मिथुन राशी. तुम्ही तुमच्या शब्दांनी एखाद्याला प्रभावित कराल. समाजात तुमचे कौतुकास्पद काम पाहून लोक हेवा करतील. मुलांच्या प्रगतीने तुम्हाला अभिमान वाटेल. शैक्षणिक संस्थांशी संबंधित लोकांना खूप फायदा होईल. विद्यार्थ्यांनी स्वतःवर आत्मविश्वास ठेवावा. कर्क राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल असेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होईल. तुम्ही काम करण्याच्या नवीन पद्धतींचा विचार कराल. विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. घाईघाईने निर्णय घेणे टाळा, तुमचे काम खराब होऊ शकते. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल. बचत करण्यावर तुम्ही लक्ष केंद्रित कराल. व्यावसायिक कामे अपेक्षेप्रमाणे पुढे जातील. तुम्ही तुमच्या कामाच्या पद्धतींमध्ये बदल कराल. स्वतःवरचा आत्मविश्वास कायम ठेवा. कन्या राशी. नोकरी करणाऱ्यांनी कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. आज कोणाशी तरी वाद होऊ शकतो, म्हणून गप्प राहा. सार्वजनिक ठिकाणी तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा राहील. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला असेल. लोक तुमच्या कामामुळे प्रभावित होतील. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. संभाषणादरम्यान वैयक्तिक गोष्टी शेअर करणे टाळा. तुम्ही हाती घेतलेले कोणतेही काम वेळेवर पूर्ण होईल. वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असेल. मित्रांसोबत तुमचे विचार शेअर कराल. आज तुम्हाला अनेक नवीन माहिती प्राप्त होईल. एखाद्या नातेवाईकाकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. धनुराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असेल. लोकांना तुमच्या वैयक्तिक गोष्टीत हस्तक्षेप करू देऊ नका. भावनांच्या आधारे कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. जास्त कामामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. घरातील वातावरण आनंददायी असेल.
मकर राशी. आज तुमचा दिवस चांगला जाईल. संध्याकाळी तुम्ही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा कराल. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी सर्व माहिती घ्या. समाजात तुमचा आदर आणि सन्मान वाढेल. तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल. कुंभ राशी. आजचा दिवस कुटुंबासाठी नवीन आनंद घेऊन येईल. अनुभवी व्यक्तींचा सल्ला फायदेशीर ठरेल. तुमची कामाशी संबंधित स्वप्ने पूर्ण होतील. स्वतःला सिद्ध करण्यासाठी हा एक उत्तम दिवस आहे. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मीन राशी. आज तुमच्यासाठी चांगला काळ आहे. कौटुंबिक समस्या सोडविल्या जातील. रखडलेल्या कामांना गती मिळेल. सकारात्मक लोकांचा सल्ला फायदेशीर ठरेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे लवकरच फळ मिळेल.